नगरपालिकेच्या, तासगावच्या नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका जाहीर झाल्या, त्याची उमेदवारी सगळ्यांची फायनल झाली आणि त्याच्यानंतर प्रचाराच्या शुभारंभाप्रसंगी आज आपली आदरणीय सुजातदादा आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी सभा पार पडते. या सभेसाठी आपल्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलेले आदरणीय सुजातदादा, ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण स्वाभिमानी विकास आघाडीची स्थापना करून तासगाव शहरामध्ये आपण निवडणूक लढवण्याचा निर्धार केला आणि या तालुक्याला ज्यांनी नवीन वैभव मिळवून दिलं, तालुक्याला एक विकास पुरुष म्हणून या ठिकाणी ज्यांचा उल्लेख केला जातो ते आदरणीय संजय काका, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच आपल्या स्वाभिमानी विकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीचे सर्वच आपले पॅनेलमधील नगराध्यक्षसाठी आणि नगरसेवक पदासाठी या ठिकाणी उभे असणारे सर्वच उमेदवार, या ठिकाणी उपस्थित असणारे माझ्या मोठ्या संख्येने उपस्थित असणाऱ्या माझ्या माता भगिनी, उपस्थित असणारी सगळी तासगावातील जनता आणि माझ्या तरुण मित्रांनो, खरं तर सुजातदादांना बघण्यासाठी, सुजातदादांना पाहण्यासाठी आणि त्यांना ऐकण्यासाठी ही सगळी आपल्या तासगावमधील जनता आज या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. निश्चितपणानं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला समतेचं, एकतेचं, एकोप्याचं संविधान दिलं आणि तेच संविधान आज आपण लोकशाहीचा ज्याला आत्मा म्हणून ओळखला जातो असं संविधान आपण मानून या ठिकाणी सगळेजण काम करतो. निश्चितपणानं मगाशी अनेकांनी उल्लेख केला की सुजात दादा आणि माननीय बाळासाहेब आंबेडकरजी हे नुसत्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वारस आज सुजातदादांना आपला युवा नेता किंवा युथ आयकॉन म्हणून या ठिकाणी मानते. निश्चितपणाने या तासगावच्या नगरीमध्ये सुजातदादा आपण पहिल्यांदा आलेला आहात, पण माझी आपणाला विनंती आहे, ज्या ज्या वेळी या तासगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही तुम्हाला हाक मारू त्या त्यावेळी तुम्ही निश्चितपणाने या तासगावकरांसाठी या तासगावच्या नगरीमध्ये याल, या निमित्तानं आशा व्यक्त करतो. तासगावच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून निश्चितपणानं आदरणीय संजय काकांच्या माध्यमातून या तालुक्याच्या विकासामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात चढण अशा अनेक गोष्टी काकांचा रिंग रोडचा प्रश्न अनेक वर्षापासून आता पूर्ण, अनेक वर्षापासून आता पूर्ण, त्यामुळे त्रास निश्चितपणा आपण अशाच ताकदीनं या पॅनलच्या पाठीमागं उभारून जे उमेदवार आपल्या वॉर्डमध्ये दिले असतील त्या उमेदवारांच्या पाठीमागं आशीर्वाद द्यावेत, त्यांना निवडून आणावं आणि येणाऱ्या काळामध्ये जो विकास आतापर्यंत चालू राहिलेला आहे तोच विकास येणाऱ्या काळामधून पुढे चालू राहावा अशी आपल्या सगळ्यांना मी या निमित्तानं विनंती करतो. मगाशी आमच्या गायकवाड सरांनी अनेक विकास कामांचा उल्लेख केला, त्याच्यामध्ये उल्लेख अनावधानानं राहून गेला असेल. या तासगावच्या शहरामध्ये भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा व्हावा ही भावना सुद्धा काही लोकांच्या मनामध्ये नव्हती. अनेक सत्ताधारी या तालुक्यातून मोठे मोठे पद भोगलेले सत्ताधारी या तालुक्यातून निवडून आले, मात्र विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा व्हावा अशी साधी इच्छा सुद्धा कुणी व्यक्त केली नाही. आदरणीय काकांनी ते काम हाती घेतलं, शहराच्या मध्यवर्तीचं ठिकाण निवडलं, स्टँड चौकामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा झाला पाहिजे यासाठी प्रयत्न चालू केले. काही लोकांनी मुद्दामून जाणून बुजून केस सुद्धा घातल्या, तो पुतळा न होऊन देण्यासाठी प्रयत्न केले, मात्र सगळा विरोध जुगारून तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं काकांनी ते प्रयत्न केले आणि तो पुतळा या ठिकाणी नगरपालिकेच्या मार्फत जागा उभं करून दिली आणि सगळ्यांची साथ घेऊन विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी उभं करण्याचं काम काकांच्या माध्यमातून झाले. अनेक कामं बोलायला लागलो तर किमान 2 तास लागतील, इतक्या मोठ्या विकास कामं या ठिकाणी काकांच्या माध्यमातून झालेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपल्याला हाच विकास इथून पुढच्या काळामध्ये कंटिन्यू ठेवायचा आहे आणि तो दृष्टिकोन डोळ्यापुढे ठेवून तुम्ही सगळ्या आमच्या उमेदवारांना विजयी करावं अशी आपल्या सगळ्या तासगावच्या.